नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आपण दर आठवडा बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. सांगोला बाजार असेल, शनिवार मोडलिंब बाजार, बारामती बाजार आणि लोणी बाजार असे सर्व बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजार पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच घरबसल्या गायींचे बाजार आणि गायींच्या किमती आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती, पार्ट्या गायी असतील, गाभण गायी, वेला झालेल्या गायी, वेलेल्या गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
टॉपच आहे. दाताला कसं आहे? सायदात कालवड आहे बघा, एक नंबर. किती चालेल वाटतंय? पंचवीस चालेल की, आहे का ना? हे बघा, पंचवीस लिटर चालणार कालवड. बघा कसं आहे, पूर्ण तुम्हाला व्ह्यू दावतो. शेतकऱ्याचं कालवड आहे बघा, एक नंबर. काय किंमत सांगता मामा? एक वीस. काय दरामध्ये जाईल सांगा. एक लाख वीस हजार किंमत सांगतात.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कोळेगाव. किती वेळ येताय? दुसऱ्या येताय सात. किती दिवस टाइम आहे?
दहा बारा दिवस
दहा बारा दिवस.
काय दर सांगता?
पहिला रोला किती पिळले?
पहिल्या रोला एकवीस बावीस लिटर पिळलेले.
एकवीस बावीस पिळले. काय किंमत सांगताय?
हे एक दहा
एक लाख दहा. फायनल काय होईल?
देऊ हिशोबाने सौद्याला बसल्यावर, व्यवहाराला बसल्यावर करू कमी जास्त.
कमी जास्त होईल.
हो,
बरोबर. किती पिळले ह्या व्याताला?
बावीस तेवीस लिटर पिळेल की.
बावीस तेवीस लिटर. किती दिवस टाइम आहे म्हणला?
दहा दिवस गेला.
दहा दिवस. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
नंबर द्या की.
पंच्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव तेरा ब्याऐंशी.
हां, नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
पोच कर. लय भारी लावली राव जोड.
किती किती येतायचे त्या?
एक दुसऱ्यांदा, एक तिसऱ्यांदा आहे.
एक दुसऱ्या येताचे, एक तिसऱ्या येताचे. दाताला कशा आहे त्या?
दाताला कडदात करते त्या दोन्ही गाय.
दोन्ही बी कडदात. बरोबर. किती चालले त्या दुधाला?
अठ्ठावीस प्लस आहेत दोन्ही.
दोन्ही बी अठ्ठावीस प्लस. काय सांगताय जोडीची किंमत?
सांगा एक साठ, एक साठ, एक पस्तीसच्या भावाला दोन्ही द्यायचे.
एक पस्तीसच्या भावात दोन्ही द्यायच्या. किती किती दिवस टाइम आहे अजून?
अजून तो एक केले एकोणीस दिवस आहे, एक केले चौदा दिवस आहे.
एकीला एकोणीस दिवस आणि एकीला चौदा दिवस.
एकोणीस दिवस आहे, चौदा दिवस राहील.
बरोबर. फायनल काय होईल जोडीचं?
फायनल दोन्ही एक पस्तीस, एक पस्तीसच्या भावात.
एक पस्तीसच्या. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद.
हां, नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद. ठीक आहे. कुठल्या गावचा आहे?
कोळेगाव, कोळेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
कोळेगाव. ठीक आहे.
जोडात जोड.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कोळेगाव. किती वेळ येताचे ही? दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे? किती दिवस आहेत अजून? सात आठ दिवस. पहिला रोला किती पिळे? पंचवीस लिटर. बरोबर. दाताला कसे? दाताला कडदात. किती किंमत सांगताय? किंमत एक लाख पाच हजार. मोबाईल नंबर सांगा की. पंच्याऐंशी बावन्न झिरो एक अठ्ठ्याहत्तर झिरो पाच. ठीक आहे.
काय सांगितलं मामाचं? एक चाळीस.
किती वेळ येताचे? तिसऱ्या येताचे का? किती दिवस टाइम आहे अजून?
जोरात.
वीस दिवस.
तीस लिटर आरामात चालेल की.
किती किंमत सांगता याची?
एक तीस.
एक लाख चाळीस हजार. मित्रांनो, तिसऱ्या वेताची गाय आहे. मित्रांनो, तीस लिटर दूध चालेल अशा मापाची गाय आहे.
एकदम शिरा बिरा जोरात आहे ठेपा.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगते.
काय पंजाबी आहे काय? जरा माठ वेगळं वाटतंय.
गाय तुम्ही बघून घ्या. काशेला वगैरे एक नंबर टॉपची गाय आहे मित्रांनो बाजारातील.
तुमची स्वतःची आहे का?
गाय कसे आणि किती दूध देईल ह्या वेताला कमेंट करून सांगा.
गोठ्यातले असल्या भरपूर. होय, एच एफच आहे. किती दात आहे? दोन दात आहे. काय सांगता रेंज?
दीड लाख रुपये सांगितले.
दीड लाख सांगताय. दीड लाख सांगतात बघा. एच एफ दोन दात कालवड आहे. एकदम सडाला बांड बुंड जोरात. नंबर सांगा तुमचा.
शहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर एकोणसत्तर बावीस.
हा, अठ्ठ्याहत्तर एकोणसत्तर बावीस. एकच आणलाय?
हो, एकच हो, घरचं तयार केलं.
घरचं आहे आपलं?
पहिलं दोन दात कालवड आहे मित्रांनो.
कुठल्या गावचं आहे? माळशिरस. घरचं आहे गोट्यातलं? दाताला चौसा आहे. काय किंमत सांगा? पंच्याऐंशी हजार. फक्त पंच्याऐंशी हजारामध्ये चौसं कालवड बघा. एक नंबर ठेप्यालाही बघू शकता. सांगोला गाय बाजार. गाय बघून किमती दर आहेत. हिचं काय सांगता? पंच्याहत्तर हजार. एकदम योग्य दरामध्ये किमती सांगतात बघा. एक पंच्याऐंशी हजाराला चौसं कालवड. आणि हे दाताला कसं आहे? हे आदत आहे. एक नंबर. नंबर द्या की तुमचा. बरं बरं चालतंय. विकायचे तर नाही आज. कुठलं गाव आपलं? नागाव. आता एक कालवडच घेतलंय तुम्ही पहिल्या वेताचं. कसं आहे दाताला? आदत आहे. आणि काय दरामध्ये घेतलंय? एक लाख नऊ हजार. बाजाराची पहिली भवानी इथं झालेली आहे बघा. अं, दावणच नाव कांबळेंची दावण आहे. एक लाख नऊ हजाराला आदत कालवड विकले बघा. आज एकच घेतलाय?
तर असा दर पडलेला आहे बाजारात एकंदरीत. बारा बारा म्हणलं तरी चोवीस कालवड चालेल पहिल्या व्यताला. अजून टाइम आहे. अजून बाकीच्या गाय आपण बघू. हे कसं विकलंय? एक एकवीस ला वेलेलं आहे.
सहा दाता दुसऱ्या.
सहा दात.
युट्यूबला झाडून
कधी आला होता तुम्ही बाजारामध्ये? सकाळी आला होता. किती गाया घ्यायच्या होत्या का काय असं? दोन घ्यायच्यात. आता एक घेतलंय तुम्ही, तुमच्या मनासारखे मिळाले. आणि दरही कसा वाटतोय बाजारचा? बरं आहे. म्हणजे लाखाच्या पुढं चांगली गाय घ्यायची म्हणलं तर तोंड टाकावं लागतंय. आणि तुमच्या मनाप्रमाणे कालवड भेटले आज, एकदम चांगलं मस्त. ते दाताला आणि दूध दोन दात आहे. आणि दूध काय देईल? पहिला रोज आहे. अरे वा. काय सांगितलं? एक सत्तर. अं, आज दुधाचे दर वाढल्यामुळे काय फरक पडलाय का आज बाजार? फरक पडलाय ना, पावसामुळे पण फरक पडला. हे पुढचं हे पण दोन दात बघा, ठेप्याला बघा कसं लागलेलं आहे एकदम जोरात. ह्याचं काय सांगता? एक एकतीस.
किती दिवस टाइम आहे अजून? आणखीन दहा दिवस. फायनल काय होईल याचं? एक एकतीस फायनल.
हे बघा, एक से एक बडकर टॉप गाय आहेत बघा. हे दाताला दोन दात आहे. हे पण हे पण चोवीस पंचवीस लिटर चालण्यासारखं कालवड आहे. आठ दहा दिवस हे पण टाइम घेईल. ह्याचं काय सांगता किंमत? एक एकतीसच्या दरामध्ये बऱ्यापैकी राहत. आज सगळी पहिले त्याची कालवड आहेत. दोन दात आदत बघू शकता. एक एकतीसच्या दरामध्ये कालवड जातील. व्यवहाराला बसल्यावर थोडंफार कमी जास्त होईल. नंबर सांगा की तुमचा. पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौदा डबल झिरो. कांबळेंची दावण आहे बघा, एकदम जोरात. सगळ्या गाया तुम्ही बघू शकता एका लाईननी. त्यातला दोन गुलाल बाजाराची भवानी झालेली आहे.